हा विशेष आनंदाचा भाग आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की आज 9 ऑगस्ट आहे आणि एकंदर 150 वर्षाच्या गुलामगिरीमधून सगळ्यात शेवटचा अल्टिमेटम ब्रिटिश सरकारला संपूर्ण जगामध्ये ज्या ब्रिटिश साम्राज्याचा अस्त कधीही होऊ शकत नाही अशा प्रकारची धारणा होती, त्या ब्रिटिश साम्राज्याला शेवटचा अल्टिमेटम, शेवटची सूचना जर कोणत्या दिवशी दिल्या गेली असेल तर ती 9 ऑगस्टला दिल्या गेली. आपल्या सर्वांना माहीत आहे, करा अथवा मरा, do or die. त्याची प्रतिक्रिया अशी म्हटली भारतीय जनमानसामध्ये की आता करा अथवा मरा नाही, आता केल्यानंतरच मरू. ही जी संपूर्ण भारतीय मानसिकता होती, ही भारतीय मानसिकता इतक्या वर्षाच्या गुलामगिरीतून जेव्हा सगळ्यात पहिले विजयी आकांक्षेमध्ये गेली होती, माझ्या मित्रांनो, तो आजचा दिवस आहे. आणि हा दिवस येण्यासाठी या भारत देशाच्या इतिहासामध्ये ज्ञात आणि अज्ञात, माहिती असलेले आणि माहिती नसलेले असे किती नावं आहेत किंवा आम्हाला किती नावं माहीत नाहीत की ज्यांच्या प्रती आम्ही कृतज्ञ असायला पाहिजे. आपल्या नांदगाव पेठचं जर उदाहरण घ्यायचं झालं तर अनेक स्वातंत्र्य संग्राम सैनिक आपल्या नांदगाव पेठमध्ये होऊन गेले. मला असं वाटतं केसरी सिंहांचा इकडे पुतळा आहे ना आपल्या स्टँडकडे आहे ना, बरोबर.
हायस्कूलला, जिल्हा परिषद हायस्कूलला. हो.
तर एक ते सगळ्यांचं, तो केवळ आदरणीय केसरी सिंहांचा पुतळा नाही आहे, तो आपल्या नांदगाव पेठमधून ज्यांनी ज्यांनी या क्षेत्रामध्ये बलिदान केलं त्यांच्या सगळ्यांची आठवण करून देणारा तो पुतळा आहे. आणि म्हणून अशा प्रकारचा बलिदान दिवस जो आज आहे आणि ज्या क्रांतिकारकांनी आपलं संपूर्ण जीवन या भारत मातेच्या चरणी समर्पित केलं त्यांना सर्वांना अभिवादन करण्याचा आजचा दिवस आहे. त्यांची मानसिकता कशी होती? माखनलाल चतुर्वेदी नावाचे एक हिंदी कवी होते. त्यांना कोणीतरी विचारलं की हे जे सगळे या देशाचे सैनिक आहेत, क्रांतिकारक आहेत, ते कुठल्या भूमिकेतून सगळं बलिदान करतात? त्यांच्या ओळी आहेत, अत्यंत सुंदर आहेत. ते असं म्हणाले, त्यांनी उपमा दिली की एखाद्या बागेमध्ये एखादं फूल असावं आणि ते फूल त्या माळ्याला असं म्हणतं की मला तोड, आणि तोडून कुठे कर, एखाद्या कार्यक्रमात ने, मंदिरात ने, त्यापैकी कुठली इच्छा ते फूल व्यक्त करत नाही. त्या माळ्याला ते सांगतं, माळी दादा मला फक्त तू अशा ठिकाणी टाक की मी चुरगळल्या गेलो पाहिजे कोणाच्या तरी पायाच्या खाली. पण ते पाय कोणाचे असले पाहिजे तर त्या क्रांतिकारकांचे असले पाहिजे, भारत मातेच्या चरणी जे आपलं संपूर्ण जीवन समर्पित करण्याकरता जात आहेत. त्यांचे शब्द असे आहेत, मुझे तोड लेना बनमाली, उस पथ पर देना तुम फेक, मातृभूमी पर शीश चढाने जिस पथ जाय वीर. अशा प्रकारची जी मानसिकता, अशा प्रकारचं समर्पण, अशा प्रकारचा त्याग, अशा प्रकारचं बलिदान याचा सर्वोच्च परिणाम ज्या दिवशी आम्हाला मिळाला ते आजचं क्रांतिकार्य.
जाता जाता आपल्याला ज्यांचा उल्लेख केल्याशिवाय पलीकडे पूर्ण जाता येत नाही ते आहेत वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. चिमूरचा जो सगळा सत्याग्रह आहे, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं सीमेवर जाऊन त्यांनी त्या पद्धतीचं सैनिकांना प्रेरणा देण्याचं कार्य केलेलं आहे. ते देखील आजचं अत्यंत औचित्यपूर्ण कार्य वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी भारतीय स्वातंत्र्याच्या संग्रामामध्ये केलेलं आहे आणि त्यावेळेला गांधीजींसारखे असंख्य लोक त्यांच्यासमोर सहभागी झाले आहेत. आणि म्हणून माझ्या मित्रांनो, आजच्या या दिवशी आपण त्या सगळ्या क्रांतिकारांना बलिदान करत असताना अजून एका थोर पुरुषाची आठवण या ठिकाणी आपल्याला होणं अत्यंत क्रमप्राप्त आहे आणि तो विषय आपल्या वाचनालयाशी निगडीत आहे. सार्वजनिक वाचनालय, ग्रंथालय आणि ग्रंथालयशास्त्र याचे जनक, नांदगावपेठमधल्या वाचनालयाचे जनक राजनभाऊ देशमुख आणि संपूर्ण भारतातल्या ग्रंथालय शास्त्राचे जनक डॉक्टर रंगनाथन. आता हे वाचनालय सांगितलं त्यांनी की बा असं साधारण अवस्थेमध्ये आहे, बसायला जागा नाही, घरी कोणी पाहुणा आला तर त्यालाही बसायला जागा नसते, सगळ्या अडचणीत आम्ही करतो. खरी गोष्ट आहे, आपण पाहतोय, चक्षुर्वै सत्यम, डोळ्यांनी दिसताय. पण याचे जे जनक होते, आपल्या स्नेहल ताई मुळेंचा फार सुंदर लेख आहे, आता मला वाटतं संदीपनीच दिला, तर फार सुंदर लिहिला त्यांनी. तर त्याचे जे जनक होते रंगनाथन, ते इतके हुशार होते की ते गणिताचे प्राध्यापक असतानाच त्यांना पद्मश्री मिळाली. या तोडीचं काम त्यांनी केलं. पण त्यांचं जीवन जर बघितलं, सतरंजीवर झोपावं, पाटाची उशी करावी, एक वेळा फक्त जेवावं आणि चहाला आणि कॉफीला स्पर्श देखील करू नये. आत्ता तुम्ही जे सांगितलं शुभमनी, अभिजितनी किंवा काय ना सिबा बरोबर आहे ना?
Reba. Reba.
जान दो, शेक्सपियरने काय, what is there in name, <laughs>
That is wrong.
it's okay. तर या सगळ्यांनी जे सांगितलं की there is no alternative for hard efforts, त्यांनी कठोर परिश्रमाच्या भरोशावर जे संपूर्ण काम केलं आणि याच्यावर मात करून जेव्हा त्यांनी ग्रंथालयामध्ये किती सुंदर सूत्र दिली तुम्ही बघा. आज हे सगळे पुस्तकं योग्य वाचकांच्या अभावी आणि या मोबाईलमुळे आत्महत्या करायला निघाले. ते वाट पाहतात इथे एखादा योग्य वाचक आपल्याला भेटतो का, योग्य वाचक आपल्याला भेटतो का. आणि त्यावेळेला हे सगळं ग्रंथालय उपयोगी आहे, हे वर्धिष्णू आहे, समाजाची व्यक्तीची जडणघडण करणार आहे. म्हणून या कपाटातल्या प्रत्येक पुस्तकाला वाचक भेटला पाहिजे आणि चांगल्या वाचकाला पुस्तक भेटलं पाहिजे. जसं आहे की नाही, तो वाचक आला इथे, त्यांनी म्हटलं पुस्तक नाही बा, ग्रंथालयाने ग्रंथपालाने म्हणून हे पुस्तक आमच्याकडे नाही आहे, ते पुस्तक आमच्याकडे नाही आहे. मी असे अनेक आदर्श ग्रंथालय बघितलेले आहेत. आपल्या अमरावतीचं अंबादेवीचं ग्रंथालय, अमरावतीचं नगर वाचनालयाचं ग्रंथालय, असे अनेक ग्रंथालय आहेत. त्या ग्रंथालयाचा मी स्वतः सभासद देखील आहे. तर असं जे सगळं प्रतीक जे आहे आपली ते सार्वजनिक वाचनालयाच्या रूपाने आहे. आणि याचे जे जनक डॉक्टर रंगनाथन, ज्यांचा गणिताचे प्राध्यापक, फार मोठं तामिळनाडूमध्ये त्यांचा जन्म झाला आणि 80 वर्षाच्या आयुष्यामध्ये त्यांनी ज्या पद्धतीचं योगदान या शास्त्राला दिलं त्यांची देखील आज जयंती आहे, त्यांना आपण अभिवादन केलं पाहिजे. आज आपल्या गावाच्या दृष्टीने पोलिसांचा सत्कार आणि पोलिसांच्या हस्ते, संस्कृतमध्ये म्हण आहे की चकास्ती योग्य नाही योग्य संगमा, बरोबर आहे की? पहिलवानाला प्रमाणपत्र कोणी दिलं? पहिलवानांनी. मी आणि राजेंद्र देशमुखांनी एखाद्या पहिलवानाला प्रमाणपत्र दिलं तर काय अर्थ राहील का त्याला? तर असं त्यामुळे फार चांगला योग हा आज साधला गेला. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की कठोर परिश्रम आणि अभ्यासाला कुठल्या क्षेत्रामध्ये, पोलीसच विभाग नाही, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्याच्याशिवाय पर्याय नाही. आज बेकारी नाहीच आहे, बेकारी ही आळशी लोकांकरता आहे, बेकारी ज्यांना अभ्यास करायचा नाही त्यांच्याकरता आहे. बेकारी मी खेड्यातला आहे, माझ्या घरात गरिबी आहे, मी अमक्या जातीचा आहे, मी तमक्या धर्माचा आहे, यांच्यासाठी बेकारी आहे. आता मी अशा ठिकाणी असतो की अशा अनेक ठिकाणचे चांगले फर्म्सवाले मला म्हणतात की आम्हाला चांगला माणूस द्या, पण मला विश्वासाने सांगता येत नाही की हा घेऊन जा, हा तुमच्या अपेक्षा पूर्ण करेल. आपल्याला जसं म्हटलं आत्ता की खालच्या स्तरावर सगळी बेकारी आहे, मी काहीच करणार नाही, थोडं बहुत काहीतरी करेल आणि होईल असं होऊ शकत नाही. पोलीस विभागामध्ये गेल्या अनेक वर्षांमध्ये सार्वजनिक वाचनाच्या माध्यमातून 18 जणांची या ठिकाणी अभ्यास करत असताना निवड व्हावी ही आपल्या नांदगावपेठसाठी फार चांगली गोष्ट आहे. एक गोष्ट कायमस्वरूपी मला दुःख देत असतं, फार अगोदर मी एकदा ST मध्ये प्रवास करत होतो, माझ्या बाजूला एक काका बसले होते, ते म्हणे नांदगावपेठ कोणतं? म्हटलं नांदगावपेठ आहे. ते म्हणे खुनारा नांदगाव बदमाश. <laughs> त्यांनी म्हटलं असेल, पण आता सांगावं लागेल की इतका पोलिसांचा धाक आहे की घराघरात पोलीस निर्माण झालेला आहे, त्यामुळे आता हे सगळं बंद झालेलं आहे. अभिजितनी, शुभमनी आणि हरिभाऊ इंगोलेंचा त्याचं काय नाव आहे,
तेजस. तेजस प्रीतम.
प्रीतम यांनी ज्या पद्धतीने अभ्यास करून यश मिळवलं ते अत्यंत कौतुकास्पद आहे, अभिनंदनीय आहे. फक्त असं आहे की आता नोकरी मिळाली मी थांबलो, तो ऑप्शन तुमचा आहे. आज सार्वजनिक वाचनाच्या माध्यमातून तुमचा सत्कार करत असताना, शुभेच्छा करत असताना नेहमी आकाशाचंच क्षितिज आपल्या डोळ्यासमोर असलं पाहिजे. ही काही कवी कल्पना नाही, त्याच्याकरता आपले ते उदाहरण आहे, तेवढं फक्त आपल्यासमोर मांडतो आणि थांबू. ते उदाहरण आहे महाराष्ट्र राज्याचे माजी पोलीस महासंचालक सूर्यकांत जोग यांचं. त्यांनी प्रवास आपला कुठून सुरू केला होता? तो प्रवास सुरू करत असताना महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक झाले, परंतु केवळ आज पोलिसांच्या बाबतीत, प्रत्येक व्यवसायाच्या बाबतीत, आमच्या बाबतीत, प्राचार्यांच्या बाबतीत की चांगला धारणा आहे की वाईट धारणा आहे, पण माझी ओळख काय असली पाहिजे समाजामध्ये, मी कशा प्रकारचा ठसा उमटवायचा, पहिल्या दिवशीपासून अब अपना समय सुरू हो चुका है, बस that's all. मला माहीत पाहिजे की मला कुठे जायचं आहे. सिबा आपकी भाषा में बोलतो, the woods are lovely dark and deep, but I have promises to keep and miles to go before I sleep and miles to go before I sleep. This should be the inspiring lines of our life. या प्रेरणा घेऊन आपण काम केलं पाहिजे. पगार मिळेल, नोकरी सगळंच करतात, पण त्या नोकरीमध्ये जेव्हा कर्तव्याची, सामाजिक कर्तव्याची, राष्ट्रीय कर्तव्याची भावना आपण करतो, त्याबरोबर ते केवळ फक्त मग करिअर प्लॅनिंग राहत नाही, तो नोकरीचा विषय राहत नाही, तो लाईफ प्लॅनिंग म्हणतो. ती अपेक्षा तुमच्याकडून व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.